ज्योतिर्मय मीडिया हाऊस सविनय सादर करत आहे श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांच्या तत्वज्ञानावर आधारित एक चिंतन, पूर्णयोगाचे अंतरंग.
नमस्कार. आज आपण एका खास विषयावर बोलणार आहोत. श्रीअरविंद यांचं जे लेखन आहे, योग जीवनाचे आणि आत्मपूर्णत्वाचे साधन, त्यावर जरा सखोल विचार करूया. आपल्याकडे त्यांचे काही महत्त्वाचे उतारे आहेत.
हो, आणि हे उतारे योगाकडे बघण्याचा एक खूप वेगळा दृष्टिकोन देतात असं मला वाटतं.
अगदी. आपला उद्देश फक्त योगासनं किंवा प्राणायाम इतकाच नाहीये, तर योग म्हणजे नक्की काय, म्हणजे जीवन जगण्याचा, स्वतःला पूर्ण करण्याचा एक मार्ग कसा आहे हे समजून घ्यायचं आहे.
बरोबर.
आणि सुरुवातच होते एका मोठ्या विधानाने, सर्व जीवन हे योगच आहे.
हो, हे विधान खरं तर खूप म्हणजे खोलवर विचार करायला लावणारं आहे.
याचा नेमका अर्थ काय असू शकतो? म्हणजे सगळंच जीवन योग कसं?
तर इथे लेखकाने योगाची व्याख्याच वेगळ्या पद्धतीने केली आहे. ते म्हणतात की माणसामध्ये ज्या सुप्त शक्ती आहे त्यांना जागृत करून, विकसित करून आत्मपूर्णत्वाच्या दिशेने केलेला एक पद्धतशीर प्रयत्न म्हणजे योग.
अच्छा. पद्धतीशीर प्रयत्न.
आणि यासाठी सगळ्यात महत्वाची अट काय सांगितली आहे, तर विश्वात्मक अस्तित्वाशी, म्हणजे त्या मोठ्या विराट सत्याशी आपलं ऐक्य साधणं.
म्हणजे स्वतःच्या मर्यादेपलीकडे जाणं.
अगदी. फक्त शारीरिक व्यायाम किंवा कसरती नाही तिथे, तर स्वतःच्या छोट्या मीपणातून बाहेर पडून त्या मोठ्या चेतनेशी जोडलं जाणं हा गाभा आहे.
आणि हे फक्त माणसांपुरतं नाहीये असंही पुढे म्हटलंय ना?
हो, इथेच तर खरी गंमत आहे. त्यांनी म्हटलंय की निसर्गसुद्धा, म्हणजे प्रकृती, ती स्वतःच एक प्रकारचा योग साधत आहे.
हो. निसर्ग योग साधतोय म्हणजे कसं?
म्हणजे बघा, निसर्ग सतत स्वतःला अधिक परिपूर्ण करायचा प्रयत्न करतोय, आपल्यातल्या शक्तींना बाहेर आणतोय.
अच्छा, म्हणजे झाडं, पानं, प्राणी हे सगळं एका नैसर्गिक योगाचा भाग आहे.
तसं म्हणता येईल. म्हणजे निसर्गाची ही सगळी प्रक्रिया ती स्वतःच्या पूर्णत्वाकडे चाललेली एक धडपड आहे.
हं.
ती सतत नवीन रूपं घेते, अधिक गुंतागुंतीच्या रचना बनवते.
पण ही प्रक्रिया खूप हळू चालते ना, म्हणजे वेळखाऊ वाटते.
निसर्गाची पद्धत संथ आहे, वेळखाऊ आहे आणि अनेकदा संसाधनांचा अपव्ययी पण होतो त्यात. ती प्रयोग करत शिकते.
आणि इथे मग माणसाची भूमिका येते?
अगदी. माणूस हा निसर्गाचा विचार करणारा घटक आहे.
हो, माणसाच्या माध्यमातून निसर्गाने काय केलंय तर जाणीवपूर्वक साधनांचा वापर करून स्वतःच्या विकासाला गती दिली आहे.
बरोबर. हे स्वामी विवेकानंदांच्या विचारांसारखं आहे थोडं.
हो, ते म्हणतात ना की योग म्हणजे जी उत्क्रांती निसर्गात हजारो वर्ष घेईल,
ती एका आयुष्यात किंवा काही महिन्यात साधण्याचं विज्ञान.
अगदी. म्हणजे माणूस निसर्गाच्या त्या अंधारात चाचपडणाऱ्या प्रयत्नांना एका केंद्रित साधनेत बदलू शकतो.
हो, आपल्या जाणीवपूर्वक प्रयत्नांनी, संकल्पशक्तीने प्रचंड वेग देऊ शकतो त्या प्रक्रियेला.
आणि म्हणूनच कदाचित योगाच्या वेगवेगळ्या पद्धती आल्या असतील.
अगदी शक्य आहे.
निसर्गाची ती संथ मोठी प्रक्रिया, तिला लहान, तीव्र आणि प्रभावी बनवण्याचे हे वेगवेगळे मार्ग.
हो, या दृष्टिकोनाचं हेच तर वैशिष्ट्य आहे. इथे म्हटलंय की योगाच्या ज्या वेगवेगळ्या प्रणाली आहेत, हठयोग, राजयोग, भक्तियोग, कर्मयोग, त्या म्हणजे जणू निसर्गाच्याच पद्धतींचं जणू केंद्रित तीव्र रूप आहे. निसर्ग जे हळू करतो ते योग कमी वेळात जास्त ऊर्जेने करतो.
अच्छा, म्हणजे हठयोग शरीराच्या क्षमतांना केंद्रित करतो, राजयोग मनाचा,
भक्तियोग भावनांच्या.
आणि कर्मयोग आपल्या कृतीतील ऊर्जेला एका उच्च ध्येयासाठी वापरतो.
बरोबर.
यामुळे त्या सगळ्या पद्धतींमध्ये एक सुसूत्रता दिसते मग.
अगदी. त्या एकमेकांना विरोधी नाहीत, तर एकाच मोठ्या नैसर्गिक प्रक्रियेला मानवी जाणीवेने तीव्र करण्याचे वेगवेगळे मार्ग आहेत, एकाच सत्याकडे जाणारे रस्ते.
तर या सगळ्या चर्चेचा आपण निष्कर्ष काय काढू शकतो? म्हणजे मुख्य मुद्दा काय?
मुख्य मुद्दा हाच की या विचारानुसार योग म्हणजे फक्त सकाळी केलेला अर्धा तास सराव नाही, तर ती जीवन आणि निसर्गात खोलवर असलेली एक प्रक्रिया आहे, उत्क्रांतीची, आत्मशोधाची.
नाही, आणि माणूस म्हणून आपल्यात ती क्षमता आहे की आपण तिला जाणीवपूर्वक वेग देऊ शकतो.
हे समजणं महत्वाचं आहे, कारण मग योगाकडे बघण्याचा दृष्टिकोनच बदलतो.
तो थेट जीवनाच्या मूळ प्रेरणेशी जोडला जातो.
बरोबर. स्वतःची जी सर्वोच्च क्षमता आहे ती गाठण्याची प्रेरणा.
आणि जाता जाता एक विचार येतोय मनात, जर सगळं जीवनच योग असेल तर आपल्या रोजच्या जगण्यात आपल्या नकळत अशा कोणत्या योगिक प्रक्रिया चालू असतील ज्यांना आपण ओळखू शकतो आणि अधिक प्रभावी बनवू शकतो?
हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे. कदाचित प्रत्येक कृती, प्रत्येक विचार, प्रत्येक भावना यातच कुठेतरी ती विकासाची संधी असेल.
ज्याला फक्त जाणीवपूर्वक पाहण्याची गरज आहे.
हो, कदाचित.
धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया आपल्या Auro Marathi चॅनलवर.